कधी तुमच्याबद्दल कोणीतरी खूप चांगलं बोललं, तुमचं कौतुक केलं तर खूप आनंद होतो ना? आणि चुकून कधी कोणी तुम्हाला वाईट बोललंच किंवा तुम्ही कसे काहीच कामाचे नाही आहात किंवा तुमच्यातली कमतरता दाखवून दिली तर तुम्हाला दुःखसुद्धा होत असेल. बऱ्याचदा तर तुम्ही व्हॉट्सॲपला एखादं स्टेटस ठेवलं किंवा DPला एखादा फोटो ठेवला आणि त्याच्यावरती जर कोणी कमेंट केली तर त्याच्यामुळे सुद्धा तुमचा मूड नक्कीच चेंज होत असेल. कोणी छान म्हटलं तर तुम्ही खुश होत असाल आणि कोणी जर चुकून म्हटलं अरे या फोटोत कशी तरीच दिसत आहेस तर तुमचा मूड खराब होत असेल. खूप वेळा तुम्हालाही असं वाटत असेल की अरे काय करायचं, लोक काय म्हणतायत याबद्दल विचार करून मला माझ्या मनासारखं जगायचं, पण ते जगता येत नसेल, कारण लोक काय म्हणतील हा विचार आपल्याला 100% त्रास देत असतो. आणि जर तुम्ही सुद्धा अशाच मनस्थितीमध्ये असाल की जिथे तुम्हाला लोक तुमच्याबद्दल काय म्हणतात याचा इतका जास्त विचार येतोय ज्याच्यामुळे तुमचं जगणं अवघड होतंय, तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. कारण लोक काय म्हणतात याचा विचार करून कुढत कुढत जगण्यापेक्षा सगळं टेन्शन, सगळ्या चिंता, सगळे काही त्रास, सगळे विचार असे वाऱ्यावरती सोडून देऊन मनसोक्त जगायचं कसं हे तुम्हाला आजचा व्हिडिओ शिकवून जाईल. हॅलो वॉरियर्स, स्वागत आहे तुमचं वॉरियर ऑफिसर वर्ल्डमध्ये, ज्या जगात तुम्ही फक्त लढायला नाही जिंकायला शिकाल आणि आजच्या व्हिडिओनंतर तुम्ही तुमच्या मनासारखं जगायला शिकाल. एक गोष्ट जी मला फार लोकांच्या बोलण्यातून जाणवते ते म्हणजे लोक आपल्याबद्दल काय विचार करतात याच्यावरून आपण आपली प्रत्येक गोष्ट ठरवत असतो. कित्येकदा तर आपल्याला कितीतरी गोष्टी करायच्या असतात, आपली स्वप्न जगायची असतात, आपली एक बकेट लिस्ट असते ती आपल्याला पूर्ण करायची असते. पण मी असं केलं तर हा काय म्हणेल, तो काय म्हणेल, माझ्याकडे लोक पाहतायत का, माझ्या फॅमिलीमधलेच लोक किंवा माझ्या रिलेटिव्हमधले किंवा माझ्या आजूबाजूला असणारे लोक काय म्हणतील, या गोष्टींचा विचार करून कितीतरी वेळा आपण स्वतःला रोखून धरलेलं असतं. आणि आयुष्याच्या एका अशा वळणावरती आपल्याला भान येतं या गोष्टीचं की अरे आपण तर आयुष्यभर लोक काय म्हणतील याचा विचार करत जगत आलो, पण हे लोक केवळ स्मशानापर्यंत आपल्यासोबत येणार आहेत, तिथून पुढचा प्रवास तर हा आपला एकट्यालाच आपल्याला करावा लागणार आहे. आपण येताना एकटे आलो, जाताना एकटेच जाणार आहोत, पण आयुष्य जे काही हा मधला जो काही प्रवास आहे तो मात्र आपण स्वतःचा जगलोच नाही आहोत. आपण इतरांना काय वाटतं आणि ते आपल्याबद्दल काय बोलतात याचा विचार करतच जगलोय.
मग याच्यावरती सोल्युशन काय? सगळ्यात पहिल्यांदा तर ते कारण शोधा ज्याच्यामुळे तुम्ही लोक काय म्हणतील याचा विचार करता. आपला माइंडसेट काय असतो? मी मागच्या एका व्हिडिओमध्ये पण बोलले की तुम्ही एखादा नवीन ड्रेस घेतलाय जो तुम्हाला फार जास्त आवडलाय, म्हणजे दुकानामध्ये गेलात आणि पाहता क्षणी तो आवडला किंवा ऑनलाईन सर्च करताना पाहता क्षणी तो ड्रेस तुम्हाला आवडला, तो तुम्ही ऑर्डर केला, तुम्ही स्वतः ट्राय केला आणि स्वतःला तुम्ही त्या ड्रेसमध्ये पाहिल्यानंतर तुम्हाला खूप छानसुद्धा वाटलं, कॉन्फिडंट फील झालं. पण चुकून जर एखादी व्यक्ती तुम्हाला अशी भेटली जिला तुम्ही खूप कौतुकाने हे विचारायला गेलात मी कशी दिसते, आणि ती व्यक्ती जर म्हटली अरे हा ड्रेस तुला बिलकुल सूट नाही करत आहे, then तुमच्या मनात कुठेतरी बॅक ऑफ the mind तो विचार सतत घुमत राहतो की अरे यांनी असं म्हटलं होतं, त्यांनी असं म्हटलं होतं, मग खरंच मला चांगला दिसत नसेल का? आपला कॉन्फिडन्स लो व्हायला लागतो. त्या ड्रेसमधला जो काही आनंद असतो तो घालण्यासाठी जी काही तुमची एक्साइटमेंट होती त्या सगळ्यावरती पाणी फिरलेलं असतं. का? कारण लोकांचे जी काही मतं आहेत, लोकांचे जे विचार आहेत ते तुमच्यासाठी फार जास्त मॅटर करतात. मग अशा वेळेला काय करायचं? एक सगळ्यात सोपी गोष्ट आहे स्वतःचा माइंडसेट बदलायचा. आणि तो बदलण्यासाठी काय करायचं? एक प्रश्न स्वतःला विचारायचा, माझं अल्टिमेट गोल काय आहे? माझं एक जे ध्येय आहे ते काय आहे? मला लोकांना इम्प्रेस करायचं आहे का? मी जे काही करत आहे ते फक्त सगळ्या लोकांना इम्प्रेस करण्यासाठी करत आहे का? तुम्हाला नक्कीच याचं उत्तर मिळेल की नाही. आणि तुम्ही एका वेळेला सगळ्या लोकांना इम्प्रेस करूच शकत नाही. सगळेच लोक तुमच्या एका गोष्टीवरती खुश असतील असं होऊच शकत नाही, कारण जितक्या व्यक्ती तितक्या प्रवृत्ती हे आपल्याला माहिती आहे. आणि त्यामुळे एखाद्या गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन ठराविक एका माणसाचा वेगळा असेल तर दुसऱ्या माणसाचा वेगळा असेल आणि तुम्ही ॲट अ टाईम त्या दोनही लोकांना खुश करू शकत नाही. म्हणजे याचं एक अगदी साधं उदाहरण जर पाहायचं म्हटलं, काही माणसं असतात पहा, ती त्यांच्या लाईफमध्ये अगदी बिनधास्त जगत असतात, जगाचा विचार करत नाहीत, त्यांचं त्यांचं काम करतात, ते पैसेही कमवतात आणि तेवढेच पैसे मौज मजा करण्यात उडवतात सुद्धा. त्यांच्या आवडीच्या ठिकाणी फिरायला जातात, त्यांना जसे आवडतात तसे कपडे ते घेतात, पाहिजे तशी गाडी घेऊन ते फिरतात. या लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन असणारे दोन वेगवेगळ्या गटातले लोक आपल्याला पाहायला मिळतात. काही लोक असं म्हणतात की अरे याला काय तेव्हा पैसा मिळतोय म्हणून हा उडवतोय, ऐश करतोय, ज्या दिवशी भिकेला लागेल त्या दिवशी समजेल. काही लोक असे म्हणतात की अरे हा कष्ट करतोय, कमवतोय आणि म्हणून तो मजेत जगतोय आणि या माणसाने आयुष्य याच्यासारखं जगावं. आता जो माणूस ॲक्च्युली कमवतोय आणि मौज मजेत जगतोय त्या माणसाने नक्की कोणाचं ऐकायचं? तो जर ए गटातल्या लोकांकडे गेला तर त्याला सुद्धा कुठेतरी ही फिलिंग यायला लागेल की हे लोक म्हणतात ते खरं आहे, आज मी मौज मजेत जगतोय पण कदाचित जर माझ्याकडचे पैसे संपून गेले तर माझं काय होईल, मग मला खरंच भीक मागत जगावं लागेल का? मग ह्याच्यापेक्षा मी काय करतो की माझे पैसे कमवतो आणि सेव्हिंगमध्ये ठेवतो.
तोच माणूस जर अशा लोकांमध्ये गेला जे लोक त्याला म्हणतात अरे बरोबर आहे, आयुष्य एकदाच मिळतं, बिनधास्त जग, कष्ट कर, कमाव आणि तुझ्यासाठी तू ते खर्च करू शकतो, तुझ्या फॅमिलीसाठी खर्च करू शकतो. Then त्या माणसाला रिअलाईज होईल की अरे हां, खरंच आयुष्य एकदाच आहे, मी माझ्या मनाप्रमाणे जगलं पाहिजे. म्हणजे इथे त्या माणसाने काय करायचं, त्याचे निर्णय जे आहे तो स्वतःने घेणार, इथे दुनिया ठरवणार की त्याने काय करायचं. माझी आई म्हणजे आजी मला नेहमी एक गोष्ट सांगायची, ही दुनिया एवढी खराब आहे ना की जी नांदणारी बाई असते ना तिला पळ म्हणतात, आणि जिला नांदायचं नसतं, जी घर सोडून, नवऱ्याचं घर सोडून जायचं म्हणते तिला मात्र नांद म्हणतात. हा लोकांचा दृष्टिकोन असतो. म्हणजे लोक जे आहे ते त्यांच्या मनाप्रमाणे सल्ले देतात. तुम्ही सोनं जरी खाल्लं तरी लोक शिव्या देणार आहेत की याला फार माज आलाय. तुम्ही शेण जरी खाल्लं तरी लोक तुम्हाला नावच ठेवणार आहेत. तुम्ही ठरवायचं सोनं खायचं, शेण खायचं की लोक काय म्हणतात म्हणून उपाशी राहायचं. निर्णय तुमचा असतो. स्वतःला एक टीव्हीचा डब्बा बनवून ठेवू नका जिथे लोक येतील आणि त्यांच्या मर्जीप्रमाणे चॅनल बदलतील. जसं की त्यांना वाटलं की मला आत्ता हसायचं आहे तर ते कॉमेडी चॅनल लावतील, म्हणजे ते तुमच्याबद्दल असं काहीतरी बोलतील की ज्याच्यामुळे तुम्ही हसाल किंवा तुम्ही विनोदी दिसाल. किंवा त्यांना असं वाटलं की नाही आत्ता मला असं नॉर्मल नॉर्मल पाहिजे किंवा मला एखादा ड्रामा वगैरे पाहायचा आहे, आणि मग ते असे काहीतरी कमेंट करतील ज्याच्यामुळे तुम्ही नाराज व्हाल, तुम्ही रडायला लागाल आणि ते लोक आनंदी होतील. म्हणजेच जर तुम्ही स्वतःचा रिमोट कंट्रोल दुसऱ्या लोकांच्या हातात देत असाल तर अर्थातच लोक काय म्हणतात याचा तुमच्यावरती खूप जास्त परिणाम होणार. याचा अर्थ असा नाही की लोकांचा बिलकुलच विचार करू नका किंवा आपल्या फॅमिली मेंबर्सचा विचार करू नका किंवा आपले जे फ्रेंड्स आहेत ते जर आपल्याला एखादा सल्ला देत असतील तर त्याचा विचार करू नका. पण कुठल्याही गोष्टीचा, कुठल्याही व्यक्तीचा आणि कुठल्याही व्यक्तीच्या मताचा विचार करताना तो इतक्या एक्स्ट्रीम लेवलला करू नका की ज्याच्यामुळे तुमची जी जगण्याची पद्धत आहे किंवा तुमचं जे आयुष्य आहे त्याच्यावरती फार मोठा परिणाम होईल. कारण खूप वेळा अशा गोष्टी घडतात की लोक काय म्हणतील या विचाराने बरेचसे लोक डिप्रेशनमध्ये जातात. मी पास झालो, जरी तुम्ही अगदी 98 मार्क्स जरी मिळवले तरी लोक म्हणणार की अरे 2% कुठे गेले तुझे, म्हणजे या कॅटेगरीचे लोकही भेटतील. आणि काही लोक असतात अगदी 35% काठावर पास, पण मस्त त्याचंसुद्धा सेलिब्रेशन सुरू असतं. हा ज्याचा त्याचा लाईफकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे. एक खूप सुंदर किस्सा काल परवा मी ऐकला, एका व्यक्तीचा अनुभव मी ऐकला. ती व्यक्ती एकदा हॉस्पिटलमध्ये गेली होती कुठल्या तरी कारणानिमित्त आणि तिथे एक नर्स एका पेशंटला खूप जोराजोरात रागवत होती. मग त्या माणसाने विचारलं की तुम्ही एवढं का रागवत आहात त्या पेशंटला? त्याच्यावरती त्या नर्सनी सांगितलं की हे जे पेशंट आहेत, हे जे काका आहेत, त्यांना कॅन्सर आहे आणि तो अगदी लास्ट स्टेजला आहे आणि त्यांचं आयुष्य फक्त 3 महिन्यांचं आहे.
आणि हे जे आहेत हे अमिताभ बच्चनचे खूप मोठे फॅन आहेत आणि त्यांची कुठलीही मूवी आली की हे उठतात आणि सरळ थिएटरमध्ये पाहायला जातात. बऱ्याचदा तर त्यांना सलाईन लावलेली असते, तर ती सलाईनची बॉटल घेऊन तशीच सुई हातात घेऊन सुद्धा ते जातात. आणि म्हणून मी त्यांना रागवते, कारण आत्ताच एक नवीन मूवी आलेली आहे आणि तीच पाहून हे आलेले आहेत आणि इव्हन ते मला सुद्धा विचारतायत की तुला पाहायची आहे का, आणि म्हणून मी यांच्यावरती रागवते. मग त्यानंतर त्या माणसाला वाटलं की अरे हां, की हा माणूस जो आहे म्हणजे इतके वयस्कर आहे, त्यांचं आयुष्य इतकं थोडं राहिलं, तर यांनी डॉक्टरांचं ऐकायला पाहिजे, नर्सचं ऐकायला पाहिजे, आपण थोडं सांगून बघूया. आणि म्हणून ते त्या काकांना, त्या आजोबांना सांगायला गेले की तुम्ही असं का करता, तुम्ही म्हणजे वयाने एवढे मोठे आहात, मी तुम्हाला सांगणं हे योग्य नाही आहे, पण तरीसुद्धा तुम्ही असं नाही वागायला पाहिजे. जर तुमचा म्हणजे फार तुम्ही आयुष्याच्या लास्ट स्टेजला आलाय तर मग तुम्ही आत्ता असं का वागत आहात, तुमच्या आरोग्याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. त्याच्यावरती त्या काकांनी किंवा त्या पेशंटनी जे उत्तर दिलं ते खूप सुंदर होतं की तू आत्ता किती वर्षाचा आहेस आणि तुझ्या आयुष्यातले असे किती दिवस आहेत जे तुला आठवतात किंवा जे तुझ्या कायमस्वरूपी आठवणीत राहतील, आणि इथून पुढे तुझं आयुष्य जे काही असेल, म्हणजे माझी तर इच्छा आहे की तू 100 वर्षांहून अधिक जगावं, पण त्याच्यात असे किती क्षण तुझ्याकडे असतील जे तुला कायमस्वरूपी स्मरणात राहतील आणि जे तू एन्जॉय केलेले असतील. त्याच्यावरती त्या माणसाने सांगितलं की फार फार तर 17-18 दिवस असतील. मग ते आजोबा म्हणाले की इतक्या वर्षाच्या आयुष्यात तुझ्याकडे 17-18 दिवस आहेत, पुढच्या उरलेल्या आयुष्यात आणखी काही दिवस तू जगशील आणि असंच मरून जाशील, पण मला माहिती आहे की माझ्याकडे फक्त 90 दिवसांचं आयुष्य उरलंय, तर ते 90 दिवस मी असे जगेन की ते 90च्या 90 दिवस जे आहेत ते माझ्याच काय प्रत्येकाच्या स्मरणात राहतील. कारण जेव्हा तुम्हाला माहिती असते की आपला अंत कुठे आहे त्यावेळेला आपण सगळ्या चिंता सगळं विसरून जगायला लागतो, कारण आपल्याला माहिती असतं की जी काही गोष्ट आपल्या समोर आहे ती नश्वर आहे, क्षणभंगूर आहे, आणि म्हणून आहे या क्षणात आपण जगायला लागतो आणि त्या क्षणी आपल्याला फरक पडत नाही की लोक आपल्याबद्दल काय बोलत आहेत. लोकांच्या बोलण्याचा विचार करायचा असतो पण त्याला हावी होऊ द्यायचं नसतं. मी आत्ताच 2-3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला, त्याच्यामध्ये मी एक वाक्य बोलले होते की असं नाही आहे की माझी चिडचिड होत नाही किंवा मी रागवत नाही किंवा मला असं फ्रस्ट्रेट व्हायला होत नाही, असं होत नाही. मी सुद्धा एक ह्युमन बिंग आहे, मी सुद्धा माणूस आहे, मला सुद्धा त्या फिलिंग्ज आहेत, पण तो अधिकार मी प्रत्येक व्यक्तीला नाही दिलेला की त्या व्यक्तीने मला चिडलेल्या स्वरूपात पाहावं. याचाच अर्थ मलाच जर फ्रस्ट्रेशन होत असेल किंवा माझी जर चिडचिड होत असेल तर माझ्या काही बाउंड्रीज आहेत ज्या मी घालून दिलेल्या आहेत, किंवा मी ठरवेन की कुठल्या व्यक्तीच्या वागण्यामुळे माझी चिडचिड होईल, मी ठरवेन की कुठल्या व्यक्तीच्या वागण्यामुळे मला त्रास होईल.
आणखी एक गोष्ट जी मी यापूर्वी व्हिडिओमध्ये सांगितली ती म्हणजे मी ज्यावेळेला D.Ed होते तेव्हा एक सुविचार सेकंड इयरच्या स्टुडंटनी लिहिलेला होता बोर्डवरती, इतका सुंदर सुविचार, दुसऱ्याच्या चुकीचा स्वतःला करून घेतलेला त्रास म्हणजे राग होय. म्हणजे की आपली चिडचिड होते, रागराग होतो, तो दुसऱ्याच्या चुकीमुळेच झालेला असतो आणि तो आपण स्वतःला करून घेतलेला त्रास होतो असतो. मग इथे कुठेतरी आपण दुसऱ्याच्याच वागण्याचा विचार करत असतो, दुसऱ्याच्याच मताचा विचार करत असतो. आणि हे जर सगळं टाळायचं असेल तर पहिल्यांदा स्वतःचा माइंडसेट चेंज करायला पाहिजे. दुसरी व्यक्ती तुमच्याबद्दल खूप काही चांगलं बोलत असेल तरीसुद्धा फार हुरळून जायचं नाही, कारण त्या एका व्यक्तीच्या मतामुळे तुम्ही तितके ग्रेट बनत नसतात. आणि जर समजा काही लोक तुम्हाला क्रिटिसाइज करतच असतील, तुमच्यावरती टीका करत असतील, तरी अगदी खचूनही जायचं नसतं, कारण जरुरी नाही की तुमचा जो पॉईंट ऑफ व्ह्यू आहे किंवा एखाद्या गोष्टीकडे तुम्ही ज्या दृष्टिकोनातून बघताय त्याच दृष्टिकोनातून ती व्यक्ती पाहत असेल. शाळेतला एक प्रयोग जो आहे तो खूप छान, म्हणजे की एक छोटंसं नाणं, एक कॉईन जो आहे जो एका बाजूने काळा असतो आणि दुसऱ्या बाजूने पांढरा असतो. शिक्षक दोन विद्यार्थ्यांना बोलवतात, एकाला या बाजूला उभं करतात, दुसऱ्याला या बाजूला उभं करतात आणि त्यांना विचारतात की सांग हे नाणं कुठल्या रंगाचं आहे. जो विद्यार्थी पांढऱ्या बाजूला उभा असतो तो म्हणतो हे पांढरं आहे आणि जो काळ्या बाजूला उभा असतो तो म्हणतो काळं आहे. तुम्हाला एकच बाजू दिसत असते. तसंच लोकांचंही असतं. तुमच्या आयुष्यात येणारे लोक कदाचित तुम्ही कुठल्या सिच्युएशनमध्ये आहात, तुम्ही काय फेस करताय सध्या, तुमची मानसिकता समोरची व्यक्ती समजून घेईलच याची शाश्वती नसते किंवा बऱ्याचदा त्या व्यक्तीची ती पात्रतासुद्धा नसते. पण लोकांनी आपल्याला चांगलं म्हणावं ऑल the time, मी कसा बेस्ट आहे, मी कशी बेस्ट आहे, हे लोकांनी तुम्हाला सांगावं, या एक एक्सपेक्टेशन्स असतात. या एक्सपेक्टेशन्स थांबवा, लोकांच्या बोलण्याचा तुमच्यावरती परिणाम होणार नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं, कितीतरी मोठे मोठे लोक होऊन गेले. संत ज्ञानेश्वर माऊलींना सुद्धा या लोकांनी किंवा या समाजाने स्वीकारलेलं नव्हतंच. जेव्हा त्यांनी चमत्कार दाखवला तेव्हापासून लोक त्यांना नमस्कार करायला लागले, तेव्हापासून लोक त्यांना नमस्कार करायला लागले. मग आपण तर अगदी सर्वसामान्य माणसं आहोत. आपण या अपेक्षा ठेवणं की लोकांनी आपला जय जयकार करावा आणि आपण लोकांच्या मतावरती जगणं, याहून मोठा मूर्खपणा तो काय असेल. म्हणजे जे लोक ज्यांना आपण माऊली म्हणतो त्यांना सुद्धा जर लोकांचा हा रोष किंवा लोकांचं जे बोलणं आहे, लोकांचे जे टोमणे आहे ते ऐकावे लागले तर अर्थातच ते आपण जर ऐकले तर आपण वेगळं असं काहीच करत नाही आहोत. पण या सगळ्यातून आपल्याला आपलं जे काम आहे ते व्यवस्थित करता आलं पाहिजे. देशाचे पंतप्रधान असू देत, मुख्यमंत्री असू देत राज्याचे, किंवा जगातली कुठलीही म्हणजे सर्व शक्तिमान देशाचे राष्ट्राध्यक्ष असू देत, लोक त्याच्याबद्दल चांगलंही बोलतात, वाईटही बोलतात. लोकांमध्ये हे दोन गट आपल्याला नेहमी पाहायला मिळतात. म्हणून त्या लोकांनी त्यांचं काम आणि त्यांचं जगणं सोडून दिलेलं असतं का? नाही. म्हणूनच आपण सुद्धा जर आपल्याबद्दल लोक काही बोलत असतील तर त्याचा किती विचार करायचा, कुठली गोष्ट घ्यायची आणि कुठली घ्यायची नाही, हे सर्वस्वी आपल्यावरती अवलंबून असतं. फक्त आपलं काय असतं की नाही, तो मला असं का म्हणाला, ती मला असं का म्हणाली, आज माझ्याबद्दल ही सगळी चर्चा का झाली, याचं आपल्याला डिप्रेशन येत जातं. लोकांचं काम आहे, ते बोलत राहतील, त्याचा असर आपल्यावरती होऊ द्यायचा की नाही हे आपलं काम आहे. जसं मी सांगितलं की मी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे, then ही माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे की मी कुठली गोष्ट तुमच्यापर्यंत घेऊन येते. त्या गोष्टीला कोणी चांगलं म्हणत असेल, त्या गोष्टीला कोणी वाईट म्हणत असेल, तर ते दोन्ही जे त्यांचे पॉईंट ऑफ व्ह्यूज आहेत ते स्वीकारणं ही माझी जबाबदारी आहे. ना कोणी चांगलं म्हटलं म्हणून खूप हुरळून जायचं, ना कोणी वाईट म्हटलं म्हणून अगदीच खचून जायचं आणि आपलं कामच सोडून द्यायचं, बिलकुल नाही. तुमच्या कामावरती तुमची निष्ठा पाहिजे. आणि जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, तुम्ही जसे आहात तसे तुम्ही स्वतःला स्वीकारा, then तुम्हाला फरक नाही पडणार की लोक काय म्हणतात. आणि अजून एकदा सांगते, येताना आपण एकटेच आलेलो आहोत आणि जाताना आपण एकटेच जाणार आहोत. हे मध्ये जे कोणी भेटणार आहेत त्यांच्या वागण्याचा, त्यांच्या बोलण्याचा, त्यांच्या मताचा स्वतःवरती किती परिणाम करून घ्यायचा आणि हे जे मिळालेलं आयुष्य आहे ते आपल्या मनाप्रमाणे बिनधास्त मनसोक्त जगायचं की लोक काय म्हणतील म्हणून असंच कुडत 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 कुडत, म्हणजे जे काही मरण तुमचे 60 वर्षांनी येणार असेल ते आत्ताच मरायचं. म्हणजे मरायचं असं, जगायचं असं की जगला की नाही हेच कळणार नाही, आणि मरायचं असं की लोकांना वाटलं पाहिजे हा आधी तरी कुठे जिवंत होता. आणि लोकांचं सोडा, आपल्याला स्वतःलाच हा प्रश्न पडेल की अरे मी खरंच जगलो का? तर हा प्रश्न पडायची वेळ येऊ देऊ नका. आजचाच तो क्षण आहे ज्या क्षणी तुम्ही स्वतःसाठी जगायला शिकलं पाहिजे. ज्यावेळेला तुम्ही स्वतःसाठी जगायला शिकतात, तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या प्रत्येक माणसाला, तुमच्या कुटुंबातल्या किंवा तुमची जबाबदारी असणाऱ्या प्रत्येक माणसाला खुश करत असतात. आणि मग हा विचार करणं की माझ्या वागण्यामुळे समोरचे लोक खुश होत आहेत का, तो फेअर ठरतो, कारण तिथे तुम्ही पहिल्यांदा स्वतःला काय वाटतं याचा विचार केलेला असतो. सो आजचा हा व्हिडिओ त्या लोकांसाठी जे खूप जास्त विचार करतात की लोक काय म्हणतील, सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग, कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जी गोष्ट आवडते, जिथे तुम्ही तुमचा 100% देऊ शकता तिथे तुमचा 100% द्या. एकच लाईफ आहे यार, बिंदास्त जगा. अपना हर दिन ऐसे जिओ जैसे की आखरी हो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हा विचार तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा अशा लोकांसोबत जे लोकांचा फार जास्त विचार करतात, कारण कदाचित हा व्हिडिओ तुमच्या जगण्याला एक नवी दिशा मिळवून देईल. आणि जर तुम्हाला मी जे व्हिडिओज घेऊन येते ते आवडत असतील, त्या व्हिडिओजमुळे तुम्हाला असं वाटत असेल की हां लाईफमध्ये थोडेफार चेंजेस होत आहेत जे की पॉझिटिव्ह आहेत, तर असेच व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.